Yavatmalच्या मध्ये मटणातून विषबाधा झालाय. बकऱ्याच्या मटणातून एकोणीस जणांना विषबाधा झालाय. तीन चिमुकल्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. विषबाधा झाल्यावर आर्णीतील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यामुळे यवतमाळमधून धक्कादायक बातमी समोर आहे. यवतमाळ अंजीमध्ये मटणातून विषबाधा झालाय. बकऱ्याच्या मटणातून एकोणीस जणांना विषबाधा झालेला आहे. तीन चिमुकल्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. विषबाधा झालेल्यांवर आर्णीतील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर यवतमाळमधली ही घटना आहे. इतरही ज्यांची प्रकृती चिंताजनक आहे त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. तीन चिमुकल्यांची प्रकृती यामध्ये चिंताजनक आहे. इतरही व्यक्तींवरती उपचार उपचार सुरू आहेत. यवतमाळच्या म्हसोबा तांडा आणि अंजीमध्ये मटणातून विषबाधा झालेला आहे. बकऱ्याच्या मटणातून एकोणीस जणांना विषबाधा झाली. तीन चिमुकल्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. विषबाधा झालेल्यांवर आर्णीतील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर ती तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. तिघांवरती सध्या उपचार सुरू आहे. विषबाधा झालेल्यांवर आर्णीतील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. यवतमाळच्या आणि अंजीमधला हा प्रकार आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी Sanjay Rathod आपल्यासोबत जोडलेले आहेत. संजय, खरं तर मटणाच्या माध्यमातून विषबाधा झालेली आहे. तिघांची प्रकृती चिंताजनक आहे, उपचार सुरू आहे अशी माहिती मिळते. ज्या प्र-, ज्या लोक ज्या बालकांची प्रकृती चिंताजनक आहे त्यांची सध्या प्रकृती नेमकी कशी आहे आणि इतर जे आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहे, त्या उपचारासंदर्भात नेमके ताजे अपडेट्स काय?
नक्की, कारण एकंदर पाहिलं तर Yavatmal जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील आंजी या गावामध्ये काल सायंकाळी जे होतं जे आहे तर देवकारण म्हणून बोकड्याचा जे बकऱ्याचा कार्यक्रम होता आणि बकऱ्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जे आहे बाहेरून सुद्धा लोक आलेले होते, नागरिक आले होते आणि गावातले सुद्धा नागरिक होते आणि जेवणाचा कार्यक्रम होता. आणि जेवणाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर सकाळ रात्रीचा जो शिळा अन्न आहे, ह्या शिळा अन्न सकाळी खाण्यात आलेलं आणि त्या खाण्यामुळे जवळपास एकोणीस जे आहेत या ठिकाणी जे आहेत एकोणीस जणांना विषबाधा या मटणाच्या जेवणामधून झालेला आहे. एकंदरीत पाहिलं तर यांना जे आहे ते शासकीय रुग्णालय या ठिकाणी जे आहे दाखल करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये जर पाहिलं तर सहा महिला आहे आणि तेरा पुरुष आहे आणि काही लहान जे आहे ते तीन बालकाचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. तीन बालकाची जी प्रकृती आहे ती चिंताजनक मिळत आहे.
नक्कीच
एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी या ठिकाणी डॉक्टर जे आहे ते सतत डॉक्टरांचा प्रयत्न सुरू आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर ती या एकोणीस जणांची जर पाहिली तर ही प्रकृती जे चिंताजनक असल्याचं सुद्धा या ठिकाणी डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे.
नक्कीच संजय, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
कारण.